तुकाराम महाराजांचा अभंग. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. ज्याचे अंगी मोठे पण, ज्याचे अंगी मोठे पण, तया यातना कठीण. तुका म्हणे जाणे व्हावे लहानाहून लहान. तुका म्हणे जाणे व्हावे लहानाहून लहान. ज्याचे अंगी मोठे पण तया यातना कठीण. ज्याचे अंगी मोठे पण तया यातना कठीण. तुका म्हणे जाणे व्हावे लहानाहून लहान. तुका म्हणे जाणे व्हावे लहानाहून लहान. लहानपणा देगा देवा मुंगी साखरेचा रवा. लहानपणा देगा देवा मुंगे साखरेचा रवा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. ऐरावत रत्न थोर त्याची अंकुराचा मारा. पंढरीनाथ भगवान की जय.